सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. दिव्यांगांनी शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन स्वतःचा विकास साधावा असं आवाहन भुदरगड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर जाधव यांनी केलं. गारगोटी इथं आयोजित दिव्यांग लाभार्थ्यांच्या शिबिरात ते बोलत होते. भुदरगड पंचायत समितीच्या वतीनं गारगोटी इथं दिव्यांग लाभार्थ्यांसाठी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. गटविकास अधिकारी शेखर जाधव, जिल्हा अपंग पुनर्वसन अधिकारी अमेय जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिव्यांग पथकाचा सत्कार गटविकास अधिकारी शेखर जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. दिव्यांगांना पुढील अडीच महिन्यात विविध उपकरणं देण्यात येतील असं जाधव यांनी सांगितलं. दिव्यांगांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. युडीआयडी कार्ड असणाऱ्या सुमारे चारशे पन्नास दिव्यांगांची यावेळी तपासणी करण्यात आली. याप्रसंगी गारगोटीचे उपसरपंच सागर शिंदे, डॉक्टर शुभम पवार, डॉक्टर मनीष प्रकाश, झाकीर मुजावर, सुशांत एरुडकर, कुबेर उपाध्ये यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.